नमस्कार, आज आपण बांगडा थाळी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही बांगडा थाळी तयार होते. तर आज आपण बांगड्याचं कालवण आणि बांगडा मसाला फ्राय बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे बांगडा फ्राय आणि कालवण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने ही रेसिपी बनवून बघा. नक्कीच दोन घास जास्त जेवाल आणि नेहमी अशाच पद्धतीने बनवाल. एकदा खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही अशी ही बांगडा थाळी तयार होते. तर आज आपण इथे बांगड्याचं कालवण आणि बांगडा मसाला फ्राय बनवणार आहोत. बनवायला सोपी आणि अतिशय चविष्ट अशी ही बांगडा थाळी तयार होते. तर आज आपण इथे बांगडा थाळी कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. इथे आपण स्वच्छ साफ करून घेतलेले बांगडे बांगडे दोन ते तीन पाण्याने धुवून झाल्यानंतर आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत. चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत. मीठ आणि हळद आपण बांगड्यांना व्यवस्थित अशी लावून घेणार आहोत. मीठ आणि हळद लावून झालेली आहे आणि आता आपण मसाला तयार करून घेणार आहोत. तर इथे आता बांगडे मॅरिनेट होईपर्यंत आपण मसाला तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये एक वाटी आपण इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. हे कालवण ओल्या खोबऱ्यामध्येच बनवा, अतिशय चविष्ट असं हे कालवण तयार होतं. तर इथे आपण एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या, दोन लसूण पाकळ्या, घरगुती लाल तिखट आपण इथे दीड चमचा वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तुमच्या इथे जर साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखट म्हणजे मिरची पावडरचा वापर करू शकता. मिरची पावडर ही थोडी कमी वापरली तरीसुद्धा चालेल. आणि लिंबा एवढी आपण इथे चिंचेचा वापर केलेला आहे. तर इथे आता थोडंसं पाण्याचा वापर करून हे वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. वाटण बारीक करून घेतलं म्हणजे कालवण छान एकसारखं असं तयार होतं, म्हणजे पाणी वेगळं होत नाही आणि खोबरं वेगळं होत नाही. तर इथे आता पाहू शकता खोबऱ्याचं वाटण आपलं बारीक असं वाटून झालेलं आहे. तर इथे आता एका पातेल्यामध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर चार ते पाच लसूण पाकळ्या आपण बारीक अशा ठेचून घेतलेल्या आहेत. फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण फोडणी छान परतवून घेणार आहोत, म्हणजे लसूण छान परतवून घेणार आहोत. तर इथे साधारण लसणाचा रंग बदलल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण फोडणी करून घेणार आहोत आणि लगेच झाकण ठेवायचं आहे. जे आपण जी लसणाची फोडणी करतो ते कालवणामध्ये छान अशी स्वाद येतो. तर इथे आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला बारीक करून घेतलेला, ते मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर इथे तुम्हाला कितपत घ कालवण घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. मीठ टाकताना लक्षात ठेवा, आपण मच्छीलासुद्धा मॅरिनेट करताना मिठाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे आपण कालवणामध्ये मिठाचा वापर जरा बेताने करायचा आहे.
मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आता कालवण आपण एकदा उकळून घेणार आहोत, म्हणजे छान असा सर्व मसाल्यांचा स्वाद उतरतो. तर इथे आता एक ते दोन मिनटं आपण कालवण छान उकळून झालेलं आहे. कालवण एकदा ढवळून घेणार आहोत. दिल्यानंतर कालवण नेहमी उकळून घ्यायचा, म्हणजे मसाल्यांचा छान असा स्वाद कालवणामध्ये उतरतो. आणि मच्छी टाकल्यानंतर तर जास्त उकळता येत नाही, कारण मच्छी पटकन विरघळली जाते. त्याच्यामुळे एका दोन मिनिटभर आपण कालवण व्यवस्थित असं उकळून घ्यायचं. कालवण उकळून झाल्यानंतर आपण मच्छी सोडायची आहे. तर इथे आता दोन ते तीन मिनिटांसाठी आपण मच्छी टाकल्यानंतर कालवणाला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. मच्छी टाकल्यानंतर सुद्धा कालवण जास्त वेळ ढवळायचं नाही, कारण मच्छी विरघळते. तर अगदी हलक्या हाताने आपण मच्छीचं कालवण व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी आपण कालवण उकळून घेणार आहोत. मच्छी फारशी शिजायला वेळ लागत नाही. तर इथे आता दोन ते तीन मिनिटांसाठी आपण कालवण छान उकळून घेणार आहोत. तर इथे दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. कालवणाला छान उकळी आलेली आहे. कालवण एकदा अशा पद्धतीने आपण ढवळून घेणार आहोत. तर हे कालवण बनवताना आपण सुरुवातीलाच खोबऱ्यामध्येच चिंचेचा वापर केलेला आहे. तर इथे आपण आमसुलाचा वापर न करता चिंचेचा वापर केलेला आहे. तर वाटण तयार करतानाच आपण चिंचेचा वापर केलेला आहे. एकदा अशा पद्धतीने म्हणजे अशा वाटणामध्ये हे बांगड्याचं कालवण बनवून बघा. अतिशय चविष्ट, झणझणीत, चमचमीत, चटपटीत असं हे कालवण तयार होतं. एकदा अशा पद्धतीने हे कालवण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे. इथे आता आपण चटपटीत मसाला बांगडा फ्राय बनवणार आहोत. तर इथे आपण बांगडे स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत. पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मीठ आणि हळद आपण बांगड्यांना व्यवस्थित अशी लावून घेणार आहोत. मीठ आणि हळद बांगड्यांना लावून झालेली आहे आणि आता आपण मसाला तयार करून घेणार आहोत. तर बांगडे मस्त मॅरिनेट होईपर्यंत आपण मसाला तयार करून घ्यायचा आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये तीन ते चार लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या. तर इथे आपण घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत, म्हणजे साठवणीच्या मसाल्याचा वापर करणार आहोत. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही मिरची पावडरचा वापर करू शकता. तर इथे आपण लाल तिखट म्हणजे घरगुती लाल तिखटाचा दीड चमचा वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ, मॅरिनेट करताना सुद्धा आपण मिठाचा वापर केलेला आहे, लक्षात ठेवा. इथे आपण थोडीशी चिंच घेणार आहोत. मस्त चटपटीत अशी ही मसाला फ्राय बांगडा तयार होतो. तुम्हाला जर चिंच आवडत नसेल तर तुम्ही आमसुलाचा वापर करू शकता, म्हणजे कोकमाचा वापर करू शकता. थोडंसं पाण्याचा वापर करून आपण इथे आता हे वाटण बारीक असं वाटून घेणार आहोत. तर इथे आता हे वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे आणि आपण मॅरिनेट करून घेतलेले बांगडे आहेत त्याला आपण हा मसाला लावून घेणार आहोत. तर इथे आता मॅरिनेट करून घेतलेल्या बांगड्यांना आपण दोन चमचे जो बारीक करून घेतलेला मसाला आहे तो आपण इथे दोन चमचे वापरणार आहोत. शिल्लक राहिलेला मसाला आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत. तर इथे आता मसाला व्यवस्थित असा बांगड्यांना लावून झालेला आहे.
दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण हे बांगडे मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर इथे आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला तयार करून घेतलेला आहे त्यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे आणि थोडंसं पातळ असा हा मसाला तयार करून घेणार आहोत. तर इथे आता सर्व मिक्सरच्या भांड्याला आपण जो मसाला लागलेला आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. फ्राय पॅनमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेणार आहोत आणि बांगडा फ्राय करून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण बांगडा छान व्यवस्थित असा दोन्ही बाजूने खरपूस असा तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवा, मोठी ठेवू नका, नाहीतर मग वरून करपण्याची शक्यता असते आणि आतून कच्चा राहण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला बांगडा दोन्ही बाजूने छान खरपूस असं तळून घ्यायचा आहे. बांगडे इथे तळून झालेले आहेत आणि एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. तर इथे आता सर्व बांगडे आपण डिशमध्ये काढून झालेले आहेत. त्याच फ्राय पॅनमध्ये आपण थोड्याशा तेलावर तीन ते चार लसूण पाकळ्या ठेचून परतवून घेणार आहोत. तर लसूण पाकळ्या छान परतवून झालेल्या आहेत आणि आता आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्याला थोडंसं मसाला लागलेला आहे, त्याच्यामुळे आपण इथे थोडंसं पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि इथे आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. एक ते दोन मिनिटभर आपण आता हा मसाला व्यवस्थित असा परतवून घेणार आहोत. तर इथे आता मसाला छान आपला परतवून झालेला आहे. मसाला परतवून झाल्यानंतर आपण तळून घेतलेला बांगडा आहे तो आपण आता ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. तर इथे सर्व बांगडे आपण ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला हा मसाल्यामध्ये बांगडे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. एकदा अशा पद्धतीने ह्या मसाल्यामध्ये हे बांगडे फ्राय करून बघा, अतिशय चविष्ट आणि चटपटीत असे हे बांगडा फ्राय तयार होतात. नक्कीच दोन घास जास्त जेवाल असा हा मसाला बांगडा फ्राय तयार होतो. एकदा अशा पद्धतीने हे बांगडा मसाला फ्राय बनवून बघा. मस्त चटपटीत आणि अगदी अतिशय चविष्ट असा हा मसाला बांगडा फ्राय तयार झालेला आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता हा मसाला बांगडा फ्राय तयार झालेला आहे, आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. मस्त अतिशय चविष्ट अशी ही बांगडा थाळी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.